नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुमचं एन डी टी व्हीमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातलं मोठं नाव श्री Kaka Pawar साहेब आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं स्वागत आहे एन डी टी व्हीमध्ये. Thank you. पण काकांशी मला चार प्रश्नावरती संवाद साधण्याच्या आधी मी आधी पंजाबीमधला सिकंदर शेखच्या विरोधातला एफ आय आरची कॉपीच आधी मिळवली. मला हे समजून घ्यायचं होतं ही ती प्रत आहे पंजाबीमधली, आणि तिथले जे I ओ आहेत त्यांच्याशी मी बोललो आणि मग माझ्या असं लक्षात आलं की सिकंदरनं नेमका गुन्हा काय केला आहे. तर त्यांना टीप मिळाली पोलिसांना, बंटी व हे गाव छाता जिल्हा मथुरा इथला रहिवासी आहे तो आणि दनवीर हे दोघे जण मिळून काय करणार होते तर ते शस्त्र घेऊन येणार होते. ते कुणासाठी? कृष्ण उर्फ हॅपी गुर्जर याच्यासाठी. आणि ते शस्त्र त्यांनी कशा कुणाच्या माध्यमातून ते विकणार होते तर ते सिकंदर शेखच्या माध्यमातून. आणि सिकंदरनी याच्यामध्ये जी गाडी वापरली आहे तीही महाराष्ट्र पासिंग असलेली आहे. आणि सिकंदरकडनं आणि त्याच्यासह इतर चार जणांकडनं पोलिसांनी बराचसा शस्त्र आणि त्यानंतर काही काडतुसं वगैरे जप्त केलीत. आणि सिकंदर हा त्याच्या स्वच्छ प्रतिमेचा, असं तिथल्या डी सी पी आणि सी पीचं म्हणणं आहे, त्याच्या स्वच्छ प्रतिमेचा की तो एक रेसलर आहे, महाराष्ट्र केसरी आणि राष्ट्रीय पातळीवरचा पण कुस्तीपटू आहे, तर त्याच्या स्वच्छ प्रतिमेचा ह्या शस्त्र तस्करीसाठी वापर करत होता असं प्राथमिक त्याचं म्हणणं आहे. आज सिकंदर शेखचा वाढदिवस आहे. त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की सिकंदरची फसवणूक झालेली आहे, तो असा नाहीच आहे मुळात. आणि मी सुद्धा सिकंदरला जेव्हा भेटलो आणि मला वाईट वाटतं की त्याच्या धर्माबद्दल लोक टिप्पणी करतायत, हे आपल्याकडची कसली प्रवृत्ती आहे हेच कळत नाही. समजा गुन्हा घडला असेल तर तो एका गुन्हेगाराचा आहे, नसेल तर त्याच्या धर्मावरती काय टिप्पणी. एनिवेज, पण त्याच्या कुटुंबियाचं असं म्हणणं आहे की त्याला फसवलं गेलेलं आहे त्या एफ आय आरच्या कॉपीवर. काका, आता बाकीच्या गोष्टी तर तुम्हालाही मलाही माहिती नाही आहे, पण मला एक सांगा, सिकंदर शेखला तुम्ही जे ओळखता तो कसा आहे?
नाही, नानाचा मोठा झाला आपल्या महाराष्ट्रात आणि सदैव येतं, भेटतो आपणाला येऊन, तालमीवर पण येतो कधीमध्ये. खूप छान आहे त्याच्यामध्ये. म्हणजे अं, दृष्टी मी बघितलं सकाळी आज उठल्या उठल्या तर सिकंदर शेखचं एक टी व्हीला ही आली, बातमी आली सारवी, आणि ती आली की रिव्हॉल्वर काय घेतले त्यांनी, काय केले, हे मामाला बी खरं वाटत नाही की असा हा मुलगा महाराष्ट्राचा आहे असं नाही, कधीच नाही दिसलंच नाही त्याच्यामध्ये.
बातमी
आणि जे गुण असतात ते दिसतात तरुण, तर लगेच माणसाला गुणामध्ये फरक पडतो, लक्षात येतं, पण त्या गुणामध्ये काही दिसत नाही. पण ते कसं काय फासला, काय गेलं त्याचा अजून काय खुलासा आपण त्याच्यासंग झालं नाही बोलणं. झाल्याच्या नंतर आपणाला कळेल की कसं मा- त्याच्या वडिलांनी बरोबर सांगितलं की हरियाणा घ्या, तुमचं पंजाब घ्या, अं, हिमाचल घ्या, ही जी पर्वतकांड आहे ना तिकडं सध्या ते चाललेलं आहे. पण त्याच्यामध्ये आपले भोळे पैलवान, महाराष्ट्राचा एक भोळा पैलवान, जातीभीतीचा मला तर काय ते आम्ही मानतच नाही. पैलवानकी ही जात आहे फक्त एवढंच आम्हाला माहिती आहे. पैलवानकीच्या जातीमागं उभं राहायचं एवढंच आपणाला मान आहे. पण त्या तिथं जे चालतं ना की खूप आहे.
आम्ही म्हणत नाही की तिथं नाही की तिथले सगळे माणसं दोन नंबरचा धंदा करणार.
नाही, मला त्याच्याबद्दल बोलायचं, पण आधी आपण सिकंदरचाच विषय मिटवू. सिकंदरला किती वर्षापासून तुम्ही ओळखता?
मी लहान होता तेव्हापासून ओळखतो.
तेव्हा
ते काय ज्युनियरमध्ये खेळला, ज्युनियरला महाराष्ट्राला गोल्ड मेडल दिले त्याने, म्हणजे कॅडेटपासून खेळलेला आहे, ते काही एवढं वय नाही त्याचं.
हम्म. आणि तुम्ही कधी त्याला प्रशिक्षण दिलं?
नाही प्रशिक्षण ते गोवंग गंगावेस तालमीला होता, हा कोल्हापूरला होता.
गोंग तिकडचा कोल्हापूरचा होता.
नानाचा मोठा तिथं कोल्हापूरला झाला आहे.
हम्म.
तिकडून कधी इकडे यायचं आमच्याकडे रेल्वेत भरती होण्यासाठी एक दोन वेळा त्याचा वडील बाप आले ते त्यांना म्हणलं होतं.
हम्म.
मग तो मिलिटरीमध्ये गेला.
हम्म. हम्म.
त्या मिलिटरीत गेल्याच्या नंतर त्याने ते मिलिटरीमधनं काय त्यांचं झालं, त्यांनी ती मिलिटरीचं सोडून देऊन परत घरी आपल्या आपल्या म्हणजे संसारामध्ये ते आत्ता नेटकं त्याचं लग्न झालेलं आहे.
सोडून दिलं. हम्म.
संसारामध्ये तो खूप छान आहे. तसं काय मुलगा म्हणजे वाईट आहे असं नाही.
ओके. तुम्ही एक शब्द वापरला की महाराष्ट्रातले पैलवान भोळे आहेत. खरं तर काही वेळेला पैलवानाच्या बौद्धिक कुवतेबद्दल टिप्पणी पण लोक करतात, पण माझ्या मते आता मुरलीधर मोहोळांचंच उदाहरण बघा ना, ते राजकारणात एवढे यशस्वी झाले, डाव प्रतिडाव पण ते टाकतात. काही लोक जे मी बघतो ते लोक फार ब्रिलियंट आहेत, पण तरी तुम्ही म्हणता की आपले काही लोक खूपच भोळे असतात.
नाही, आपले महाराष्ट्रीयन खूप भोळे आहेत. आपले मुरल्यांना पण भोळाच आहे, काही लय हे नाही ते सर्व असे आहेत.
हम्म.
तुम्हाला बघा दिल्लीवाले ऐकत आहेत का?
हम्म.
नाही ऐकणार. तुम्हाला तिथं जाऊन तुम्हाला बघा तुम्ही तिथं आपल्यात भोळेपणा जास्त आहे महाराष्ट्राच्या लँग ह्याच्यामध्येच आहे, म्हणजे डेनीमध्येच आहे आपल्या की भोळेपणा, एखाद्याला मदत करायची ना करायचीच मग, असे आपल्यामध्ये एक हे आहे.
हम्म. हम्म.
आणि तिकडे तसं नाही, तुमचा जेवढा फायदा होईल तेवढं घेणार घ्यायचा.
तेवढाच घ्यायचा. एक प्रश्न मला पण पडला होता आणि कदाचित महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना असा पडला असेल की सिकंदर शेख दोन हजार तेवीसला महाराष्ट्र केसरी झाला, त्यानंतर तो राष्ट्रीय स्तरावरती पण गाजतोय, गाजला, त्यांनी पंजाबमध्ये अनेक कुस्ती जिंकल्या. अशी तर परिस्थिती नाही आहे की त्याला पैसे मिळत नव्हते आणि त्यामुळे तो अशा प्रवृत्तीकडे गेला असावा.
नाही, पैशाचं काय नाही, ते पैशाला एवढा काय हावरा आहे असं पण नाही काय.
बर.
पैशाचं पण त्याच्यापाशी काय पैसे चांगले मिळवलेत त्याने, कमवलेत.
हम्म.
आज त्यांनी आज मातीवरल्या कुस्तीमध्ये पंजाबमध्ये जाऊन सगळ्याला पाळलं आहे त्यांनी.
हम्म.
एक पैलवान मोठा आहे पंजाबचा, जसापटे म्हणून, त्याने सगळ्या महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानमध्ये त्यांनी येड आणलेलं आहे, त्याला पाळलं आहे त्यांनी.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढा काही हे नाही की त्याचं चरित्र चांगलं आहे, म्हणजे तो ह्या धंद्यात पडल. आणि मी सांगितलं ना, भोळेपणाचा फायदा कोणीतरी उचललेला असणार त्याचा.
हम्म. आणि मगाशीपासून तुम्ही जे मला सांगू इच्छिता आणि महाराष्ट्राला सांगू इच्छिता ते म्हणजे पंजाब आणि त्या भागातलं कल्चर, तिथली संस्कृती.
सांस्कृतिक त्यांची खूप छान आहे, पण जी जी आहे आपण जे म्हणतो ना की पाकिस्तान बॉर्डर आहे जवळ आणि दोन नंबरचे धंदे जे आहेत ना त्याच्यामध्ये खूप चालतात त्यांच्याकडं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि
बरं, जसे की
त्यां हा सगळे तस्करी असेल कुठली.
शस्त्राची तस्करी.
आता ही यू पीचे दोन पोरं आहेत, त्यांच्यात पण फसवू शकतात त्याला. ते दोन पोरांचं नाव आहे, पैलवान आहेत ना, त्यांनी आणलं ह्यांना आणलं, हे त्याला कुठंतरी गोंधळाचा प्रयत्न असेल किंवा त्या पैलवानांचा कोणचं तरी असेल त्याची, म्हणजे त्याला गुंतवायचं असेल तर त्या त्या परकीमध्ये एक होऊ शकतं असं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काही एवढं हे नाही, आता माहिती नाही आपणाला डिटेल त्याच्यापासून जेव्हा कळेल तेव्हा कळेल.
नाही, तेव्हा कळेल त्यावेळेला. आणि ते काही काका पवारांना किंवा मी आम्ही पण कुणी त्याची वकिली करत नाही. त्याच्या वडिलांचं काय म्हणणं आहे किंवा काका पवारांनी जेवढं त्याला जवळून बघितलं, ते पोलीस तपास एक स्वतंत्र भाग आहे, त्याच्याबद्दल आपला फोकस आहे. पण ही तिथल्या साधारण तिथल्या पैलवानांची जी वृत्ती आहे त्याच्यात काही लोक तर मला गुंड झालेले पण दिसतात पुढे जाऊन.
हो हो हार आता सध्या आहे ना, हरियाणा घ्या, तुमचं जम्मू काश्मीर घ्या, तुमचं पंजाब घ्या, हे जे दिल्लीच्या जवळच आहे ना, म्हणजे सगळ्यात गुंड मोठे आहेत आता सध्या तिकडं ते चाललंय.
हम्म. हम्म.
पैलवानकी पण त्याच्यातच आहे अजून.
बरं.
बरेच पैलवान मेलेत, पण एन्काउंटरमध्ये पण मेलेत तिथले पैलवान बऱ्यापैकी. म्हणजे ही दृष्टी त्यांच्याकडे आहे, आपल्यात नाही.
हम्म.
आजही पैलवान आपले घरगुती खाऊन पिऊन, तुमचं त्या वडिलांचं नाव घेतलं ना, वडील तर बिचार किती गरीब आहे फार, म्हणजे त्याच्या म्हणजे बोलू शकत नाही, तेवढा गरीब बिचारा ते माणूस आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सांस्कृतिक तसं नाही, त्यांच्याकडे सगळं तसंच मिळतंय, घरातनं फायदा होते ते तसंच होते. म्हणजे हरियाणा घ्या, पंजाब घ्या, हे त्यांच्या ऋणातच म्हणजे रक्तातच तसं आहे.
हम्म.
आपल्याकडे आला का आला म्हणणारा माणूस नाही, नीटच बोलणार आपला, बाबा की चला कसं करायचं आपण, काय करायचं, पुढं गेलं तर आपणाला आडवं येईल का कोण, असे परिस्थिती आपल्या लोकांची.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांच्यात नाही, मारायचं ना मग मारायचं, असे दृष्टी आहे.
हम्म. म्हणजे थोडक्यात पैलवानकी झाली किंवा पैलवानकी करत असताना सुद्धा अशा पद्धतीच्या अवैध गोष्टीमध्ये हे लोक गुंतलेले आहेत असं तुम्हाला वाटतं?
गुंतलेले नाही आहेत, एकूण एकाला गोळ्या झाडतात आता सध्या तर तीच परिस्थिती आहे तिथं.
हम्म.
हो या त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची ती सांस्कृतिक नाहीच मेन महत्त्वाचं तर, आणि आमच्या पैलवानकीचं तर नाहीच नाही.
हो, खूप एक एक बॅक टू बॅक एन्काउंटर झालं. हम्म. पण काय झालं, सिकंदर हा इथून भाडेकरू म्हणून मोहालीमध्ये जाऊन राहिला होता असं आता पोलिसांच्या दप्तरी नोंद आहे. ह्याची काही कल्पना होती तुम्हाला?
नाही, त्याची त्या फक्त तालमीत राहतोय असं एवढंच आम्हाला माहिती आहे की त्या तालमीमध्ये जातोय, त्या एक चांगला पैलवान आहे तिथला बी मोठा पैलवान, त्या तालमीत आखाड्यात राहतो, तिथूनच ते कुस्त्या खेळतो त्या आखाड्यामधनं जाऊन.
हम्म.
तिथं बी त्याच्यावर बरेच वेळा, एक दोन वेळा त्याच्यावर दादागिरी बी केली कोणी कोणी तिथल्या पैलवानाने.
बरं, त्यांनी सांगितलं तुम्हाला असं कधी?
त्याचं दिसतंय मला, ते बोलणं नसतं त्याचं की त्यांनी मग त्याच्यावर म्हणजे का तर सगळ्याला पाडत आला ना, जसापटीला पाळलं म्हणजे एक नंबरचा पैलवान मातीतला, त्याला पाळल्यावर त्याच्यावर थोडंसं दादागिरी कोणी करत असेल, मग त्याच्यामुळे त्या आखाड्यात तिथं थांबत होतं.
बरं. हम्म. हो.
मग आखाड्यातले पोरं सर्व संघ असतात त्या टाईम त्या पिरियडमध्ये तसं म्हणजे त्या त्या झालं होतं. पण हे झाल्याच्या नंतर
ते काय घटना घडली होती तुम्हाला आठवतं? त्यांनी सांगितलेली?
कुस्तीमध्येच एकूण एकाला खेळता खेळता हाणलं, मग त्याला हाणाय गेले, माराय गेले त्याला, मग हां सिकंदरला, मग त्याच्यावरनं त्याचं ते काहीतरी घडलं असेल, पण ते कुस्तीमधनं झालेलं होतं.
बरं. सिकंदरला?
हा वरचढ होत होता पंजाबमध्ये जाऊन आपला महाराष्ट्राचा पैलवान वरचढ झाला की मग त्यांना देखवत नाही तिथं, मग काहीतरी कारस्थान असतं. जसं आता आपलं सुशीलचं झालं होतं, तसं त्या परिस्थितीमध्ये काय सांगता येते बरोबर त्याचं की त्याला गुंतवायचंच असेल तर नेमकं त्या दोन तीन पैलवान आहे ते यू पीमधले, आणि यू पीमध्ये तर खूप चालतं हे कट्टे तर घरोघर दिला जातो कट्टा.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यामधनं त्याला काय कळालंच नसेल, चल रे सिकंदर चल जाके आएंगे, तर तसं एक होऊ शकतं त्याच्यामध्ये, त्याला म्हणजे न करणारा माणूस पण त्याच्यात गावू शकतो.
पण मग आता हे जे काही चित्र महाराष्ट्रासमोर आलं की महाराष्ट्र केसरीच अशा गुन्ह्यात अडकला, खरं म्हणजे आपल्याकडे मला वाटतं सांगलीमध्ये पण एक प्रकार घडला होता, आपल्या महाराष्ट्र केसरीने केली होती ती कृत्य.
<laughs>
हां, बंदुकीच्या धाक दाखवून वाळूच्या तस्करीत मध्यंतरी त्यांनी निवडणूक पण लढवली.
त्यांची ते ती लढवली ते <laughs>
<laughs> म्हणजे अशी काही परंपरा नाही आहे महाराष्ट्रात असं पण नाही आहे.
नाही होतं थोडंसं इकडं तिकडं होतं पैलवान का नाही.
चंद्रहार पाटलाबद्दल बोलतोय मी.
चंद्रहार तसं चांगला आहे, चंद्रहारचं म्हणजे एवढं काय
हो, पण त्यांनी गोळीबार केलाच की चंद्रहारने, नाही का?
कधी केलं नाही, केलं नाही, नाही चंद्रहार नाही, नाही चंद्रहारनं नाही कधीच नाही केलं.
हा, मग माझी माझी चूक आहे ते तुमचं. हां,
ती पण भोळा आहे, ती काही लई त्याच्यातले नाहीत. पैलवान आमचा महाराष्ट्रीयन भोळा आहे, तिकडं जाऊन तर एवढं दादागिरी करायचं म्हणलं तरी वेगळा असेल पैलवान.
ओके ओके. जरी चंद्रहारबद्दलची आम्ही सांगितलेली माहिती चुकीची असेल तर ती आमची चूक आहे आणि कुणाचाही अवमान करण्याचा हेतू नाही, फक्त त्यातलं सगळं गोष्ट महाराष्ट्राला कळावी असे. पण आता काका मला सांगा, ह्या घटनेमुळं आपल्या कुस्तीकडं किंवा आपल्या कुस्तीगिराकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलेल असं मला वाटतं?
हा वेगळा होतो ना, एक चांगला सिकंदर एक असा गावला. आता कुणाच्या मनात काय येतं आणि कुणाच्या मनात काय येतं, माझ्या मनात आलं तर मी म्हणणार अरे त्यांनी काय केलंच असेल असं वाटू शकतं कुणाला महाराष्ट्राच्या पैलवान. आणि पैलवानांचे करणं दृष्टी म्हणजे त्याची ती चुकीचंच आहे असं तर मी म्हणतोय. पैलवानकी करण्याची दृष्टी तुमच्याकडे बघून करणार तर आज चार पोरं जी करणार आहे ते सिकंदर यायला एक नंबरचा पैलवान होता, पण ते कसं झालं आता लोकांना माहिती नसणार, याला पैलवानकीमध्ये नकोच असं बी वाटतं लोकांना, माझा मुलगा जावा तिथं करावा, मग असं झालं की दादागिरी वाटते लोकांना. आता हे झालं का नाही झालं हे आपणाला अजून आजही माहिती नाही.
Thank you काका. काकांनी त्यांच्या मनातला भाव व्यक्त केला आणि मी कुस्ती क्षेत्रातले अनेक लोक जे सिकंदरला खूप जवळून ओळखतात, जसं कोल्हापुरात ज्या गंगावेसमध्ये त्यांनी सराव केला, प्रशिक्षण घेतलं, तिथलीही मंडळी आमच्याशी बोलणार आहे. आणि मुख्य म्हणजे पंजाब पोलिसांचं काय म्हणणं आहे तेही महाराष्ट्रासमोर आम्ही मांडणार आहोत. एकदा का सगळ्या गोष्टी समोर आल्या की काकाचं म्हणणं, त्याच्या नातलगाचं म्हणणं आणि जे दिसतं आहे ते आरशासारखं स्वच्छ व्हायला मदत होईल. कॅमेरामन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Pune.